नमस्कार मित्रांनो, तर माझ्या आपल्या चॅनलमध्ये तुमचं मी स्वागत करतो आणि आज आपण मराठा आरक्षणाबद्दल जे बोलणार आहोत ते एकदम सोपे आणि सरळ सरळ भाषेत बोलणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा, कुठे स्किप करू नका. तर चला सुरू करूया. दोन हजार अठरा साली महाराष्ट्र सरकारने मराठा समाजाला मागास म्हणून मान्यता देत एस सी बी सी कायदा जाहीर केला होता आणि सोळा टक्के आरक्षण मराठा समाजाला दिले होते. पण दोन हजार एकोणावीसमध्ये मुंबई हायकोर्टाने हा कायदा काही अंशी मान्य केला, पण आर आरक्षणाची टक्केवारी कमी करून ती बारा ते तेरा टक्के केली होती. दोन हजार एकवीसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने कायदा हा रद्द केला. त्याला कारण होते एकूण आरक्षण पन्नास टक्क्याच्या मर्यादेपेक्षा जास्त झालं होतं. दुसरा मुद्दा असा सांगितला होता की मराठा समाजाला अत्यंत मागास म्हणून दाखवण्यासाठी पुरेसा पुरावा नाही. परत दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्र सरकारने एकदा नवीन कायदा करून मराठा समाजाला मागास म्हणून मान्यता दिली, पण हा कायदा तात्पुरता लागू केला गेला असला तरी त्यावर हायकोर्टात याचिका दाखल झाली आहे. मुंबई हायकोर्टाने या प्रकरणासाठी स्पेशल बेंच स्थापन केलेली आहे. या खंडपीठात सरकारचा कायदा टिकवता येईल का की तो घटनाबाह्य ठरेल हे ठरणार आहे. मित्रांनो, हायकोर्टाचा निकाल कोणत्याही बाजूने लागेल तरी तो निर्णय सुप्रीम कोर्टात अपील होणारच. सुप्रीम कोर्ट आधीच पन्नास टक्क्याच्या मर्यादेपर्यंत ठाम आहे आणि हा राहणार. त्यामुळे महाराष्ट्र सरकारला विशेष परिस्थिती सिद्ध करावी लागणार आहे. जर ते शक्य झाले नाही तर घटना दुरुस्ती करावी लागेल, म्हणजे संसदेत बदल करून आरक्षणाला कायदेशीर बळ द्यावे लागेल गव्हर्नमेंटला. तर हायकोर्टाचा कायदा टिकतो का रद्द होतो हे माहीत काही महिन्यात समजेलच, पण सुप्रीम कोर्टातील लढाई इथेच खरी कसोटी लागणार आहे. जर सुप्रीम कोर्टाने नाकारले तर केंद्राने घटना दुरुस्ती केली तर मराठा आरक्षण शाश्वत होणार आहे. तर एकंदरीत निष्कर्ष असा की मराठा आरक्षणाचा प्रश्न न्यायालयीन टप्प्यात आहे. हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट यात लढाईत होणारच आहे, पण अंतिम निर्णय तिथेच होणार. तर ही होती मराठा आरक्षणाची न्यायालयीन आणि बाजू आणि पुढे काय होणार याबाबत तुम्हाला काय वाटतं? मराठा आरक्षण मिळणार का? कमेंटमध्ये नक्की सांगा सांगा सॉरी. आणि हो, जर तुम्हाला चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. म्हणजे प्रत्येक व्यक्तीपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे आणि त्यांनाही कळायला पाहिजे की न्यायालयीन बाजू काय राहणार आहे. तर मित्रांनो, जय शिवराय, भेटू पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.